राज्यातील राजकारणावरील या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पहिली बातमी, आदित्य ठाकरे दिल्लीत नेत्यांशी गाठीभेटी, भाजप आणि निवडणूक आयोग यात काही फरक उरलाय का? आदित्य ठाकरे यांची टीका. लाडक्या बहिणींचा खर्च झेपेना, 30% सरकारी खर्चाला कात्री. लाडक्या बहिणीची योजना निवडणुकीसाठीच केली असा विरोधकांचा आरोप. चंद्रचूड म्हणतात, न्यायाधीशाने नास्तिक असण्याची गरज नाही. सर्वप्रती निष्पक्ष राहण्यासाठी न्यायाधीशाने नास्तिक असणे गरजेचे नाही, असं माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी मत व्यक्त केले. पळपुट्यांना पुरस्कार देणं हा महादजी शिंदे यांचा अपमान, खासदार संजय राऊत यांचं ज्योतिरादित्य शिंदे यांना प्रत्युत्तर. ज्योतिरादित्य शिंदे थोडा इतिहास समजून घ्या अशी राऊत यांनी टीका केली. 2 वर्षापासून होरपळणाऱ्या मणिपुरात अखेर राष्ट्रपती राजवट. नितेश राणे सुद्धा पुन्हा बरळले, महाविकास आघाडीच्या सरपंचांना एकही रुपया देणार नाही. धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ. काल अजित पवार यांना धनंजय मुंडे भेटले, आज राजीनामा देण्याची दाट शक्यता. अनेक प्रकरणांमध्ये नाव आलं. ईदची सुट्टी रद्द, 31 मार्चला बँका सुरू, आरबीआयचा निर्णय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सरकारी व्यवहार करणाऱ्या सर्व बँकांना 31ला बँका सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. मुंबईचे महत्त्व कमी करण्यासाठीच ट्रेडमार्क पेटंट मुख्यालय दिल्लीला हलवणार, आदित्य ठाकरे यांचा घणाघात. हे सरकार महाराष्ट्रद्वेषी. महायुतीचा केवळ निधीवर डोळा, राज्य सरकारचे सुद्धा दुर्लक्ष. अमृत महोत्सवी वर्षाचा महापालिकेला विसर. आता महायुती सरकार काय करणार? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा झाले नाराज, महत्त्वाच्या बैठकांकडे फिरवली पाठ. नाराजी कायम असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा. भाजप काय करणार? सतेज पाटील, विश्वजित कदम, अमित देशमुख यांची नावं आघाडीवर असताना आज सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. महाराष्ट्र भाजपाने ओलांडला 1 कोटी सदस्यांचा टप्पा, आता लक्ष्य 1.5 कोटी नोंदणी, बावनकुळे. परंतु एवढी नोंदणी करून काय करणार? निवडणुकीदरम्यान मोफत योजना जाहीर करणे चुकीचे, यामुळे लोक आळशी होत आहेत, सुप्रीम कोर्टाचे राजकीय लोकांवर कडक ताशेरे. शिवसेना खासदार संजय दीना पाटील यांना हायकोर्टाचा दिलासा. खासदारकीला आक्षेप घेणारी याचिका फेटाळली, ठाकरेंना दिलासा. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या काही झटपट बातम्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.